नमस्कार माझ्या भविष्यातील यशस्वी उमेदवारांनो, मराठी व्याकरण हा विषय शिकताना पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून मराठी व्याकरणाला पाहिलं तर अनेकांच्या अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये मराठी व्याकरणाची ही भीती बसलेली आहे. कारण की असे मोजके काही चॅप्टर आहेत जे त्यांना सोपे वाटतात आणि ते त्याच्यावरच खेळतात आणि ग्राउंडवर जितकी मेहनत घेतात तितकी लेखी परीक्षेमध्ये घेत नाहीत. लेखी परीक्षा आपल्याला असतेच किती, शंभर मार्काची, त्यामध्ये पंचवीस मार्क हे मराठी व्याकरणाचे आहेत. मग ते मराठी व्याकरणाचे पंचवीस प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी तुमच्या मनातली जी भीती आहे, जे दडपण आहे, ते दडपण काढायचं आपल्याला आणि प्रत्येक चॅप्टर मुद्देसूद समजून घ्यायचा आहे. मग हे मीच का समजून सांगावं, कारण की मी त्या प्रोसेसमधून गेलेलो आहे, मी ते सगळे प्रश्न सॉल्व्ह केलेले आहेत, माझा तितका पी वाय क्यूचा अभ्यास आहे आणि मराठी व्याकरण हे एकदम बारीक बारकाईने एकदम मी शिकलेलो आहे आणि त्यातून गेल्या कारणानं मला माहीत आहे की नेमके प्रश्न कशा पद्धतीने फ्रेम होऊ शकतात. मी अंदाज वर्तवू शकतो आणि तुम्हाला त्या मार्गाने घेऊन जाऊ शकतो. आता तो मार्ग कुठला, कारण मी यशस्वी झालेलो आहे. यशस्वी होणं आणि अभ्यासच करत बसणं याच्यामध्ये फरक आहे. अभ्यास करत बसणारे खूप आहेत, पण यशस्वी होण्यासाठी रीतसर नियोजन करावं लागतं आपल्याला आणि ते नियोजनच मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विकास कराळे. दोन हजार तेवीस मधील जी सरळ सेवेची जाहिरात होती आरोग्य विभागाची, त्यामध्ये मी शंभर पैकी चौऱ्याऐंशी मार्क्स पाडून आरोग्य विभागातील एक पद मिळवलेलं आहे आणि सध्या मी जिल्हा रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे कार्यरत आहे. आणि मीच आतापर्यंत जे काही अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासामार्फत तुमच्यापर्यंत हे छोटंसं माझं एक मार्गदर्शन म्हणा किंवा छोटासा प्रयत्न म्हणा की माझे जे विद्यार्थी मित्र आहेत ते ग्राउंडवर पळत आहेत, मेहनत घेत आहेत, त्यांचे हाल मला असे ना म्हणजे पाहतो मी एक विद्यार्थी एकदम असे घामाघूम होऊन त्या भरतीपायी हे करतात, पण त्यांना ना मराठी व्याकरण जे आहे ते कुठंतरी ते तिथं कमी पडतात. त्यासाठी मी तुमच्यासाठी आलेलो आहे. चला तर मग मराठी व्याकरणातील आपले कुठले कुठले टॉपिक्स आहेत ते मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगतो. तर पहिला जर विचार केला तर शब्दांच्या जाती. कुठला मित्रांनो, शब्दांच्या जाती. मग शब्दांच्या जाती, शब्दांच्या जातीवर कुठले कुठले प्रश्न आहेत? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियाविशेषण, क्रियापद, हे शब्दांच्या जाती आहेत, बरोबर. मग यावर नामावर प्रश्न आहेत, क्रियाविशेषणावर प्रश्न आहेत, विशेषणावर प्रश्न आहेत, क्रियापदावर प्रश्न आहेत जास्तीत जास्त. मग सर्वनामावर प्रश्न आहेत. मग सर्वनामावर कुठले कुठले प्रश्न, मग पुरुषवाचक सर्वनाम कुठलं, दर्शक सर्वनाम कुठलं, संबंधी सर्वनाम कुठलं, असेच हेच सेम टू सेम विशेषण या चॅप्टरमध्ये खेळतात. मग शब्दांच्या जातीमध्ये तुम्हाला क्रियापद हा जो चॅप्टर आहे, क्रियापद. आता क्रियापदच का तितकं फोकस करायचं, कारण की वाक्यात दिलेल्या क्रियापदावरून वाक्यातला कर्ता, वाक्यातलं कर्म हे सगळे आपल्याला बाजूला काढता येतात, बरोबर. सो अनेक विद्यार्थ्यांची ही एक समस्या आहे की त्यांना नाम कळत नाही, त्यांना सर्वनाम कळत नाही, त्यांना विशेषण कळत नाही, त्यांना क्रियापद लांबचाच विषय राहिला. सो वाक्यातला कर्ता, वाक्यातलं कर्म हे जर बाजूला काढू काढायचं असेल, त्याला समजून घ्यायचं असेल, त्याची फोड करायची असेल तर तुम्हाला सर्वप्रथम काय क्रियापद माहीत असणं गरजेचं. मग काय असतं क्रियापद? तो क्रिकेट खेळतो. मी एक उदाहरणार्थ सांगतोय मित्रांनो तुम्हाला, इथं काय मी असं तुम्हाला खूप काही असं लेंदी घेऊन जाणार नाही की अरे मास्तर काही दुसरंच काहीतरी सांगत बसलाय. फक्त एक क्रियापद कसं ओळखतात आणि माझी ट्रिक काय असते मी त्याला ओळखण्यासाठी. तर इथं मी खेळतो क्रिया पाहतो पहिल्यांदा. मी वाक्यात काय पाहतो? क्रिया. क्रिया काय? खेळण्याची आहे. मग खेळण्याची क्रिया आहे. मग मी या खेळतो मधून खेळणे हा शब्द बाजूला काढला, कारण की खेळण्याची क्रिया आहे. मग खेळण्यावरून मी म्हणतो खेळणारा कोण आहे, तर तो आहे. मग ज्या वेळेस क्रियापदाला आपण नारा नारी नारे हे तीन प्रश्न विचारतो, खेळणारे कोण, खेळणारी कोण आणि खेळणारे कोण, खेळणारा कोण, त्याचं उत्तर मला काय भेटतं? कर्ता भेटतं. आणि खेळण्याची क्रिया कोणावर होते? खेळण्याची क्रिया कोणावर होते? जसं श्याम आज बॉल खेळत आहे. मग खेळत आहे, मी याच्यामधून काय काढला? खेळ बाजूला काढला. खेळ ही खेळण्याची क्रिया आहे, क्रियावाचक शब्द बाजूला काढला, म्हणजे हे क्रियापद झालं का मित्रांनो आपलं? सिंपल आहे, हे क्रियापद झालं मित्रांनो आपलं. मग खेळ हा धातू बाजूला काढला, धातू म्हणजे क्रियापद, मी बाजूला काढला आणि याला विचारलं खेळणारा कोण आहे, तर खेळणारा कोण आहे? श्याम आहे. श्याम कोण आहे आपला? अरे कर्ता आहे, श्याम कर्ता आहे. खेळण्याची क्रिया कोणावर होत आहे? बॉलावर होत आहे. बॉल खेळत आहे श्याम, तर बॉल हे काय झालं आपलं? कर्म. सोसण्याची क्रिया जो करत असतो ना, खेळण्याची क्रिया कोणावर होते? बॉलवर. सोसण्याची क्रिया कोणावर होते? बॉलावर होते. मग काय ते कर्म आहे आपलं मित्रांनो. मग हे हे जेव्हा मित्रांना व्यवस्थित त्या एका वाक्यावरून समजून सांगण्यात येतं, हे तर फक्त डेमो आहे की कशा पद्धतीने आपण त्याला टॅकल करतो, त्याला कशा पद्धतीने सोडवतो, हे फक्त एक डेमो आहे. मी जस्ट दोन तीन एक्झाम्पल घेऊन तुम्हाला सांगितले. ज्या वेळेस तुम्ही इन डिटेल माझ्यासोबत त्याचा अभ्यास कराल त्यावेळेस तुम्हाला हे काहीच वाटणार नाही मित्र.
असं नाही मीच करू शकतो, तुम्हीही करू शकता, तुमच्या मनाने करू शकता, एवढी गॅरंटी. सो शब्दांच्या जातीमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, अव्यय, मग कुठले अव्यय, शब्दयोगी अव्यय, केवलप्रयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय. मग असा जो काही सर्व सार आहे एकूणच ग्रामरचा तो आपल्याला पाहायचा आहे. शब्दांच्या जातीचा पाहितला आपण. दुसरा पाहूया, दुसरा जर चॅप्टर पाहितला आपण तर नामाचा वचन विचार, नामाचा विभक्ती विचार, नामाचा वचन विचार, नामाचा विभक्ती विचार आणि नामाचा लिंग विचार. याच्यावर प्रश्न आहेत, हमखास प्रश्न आहे त्याच्यावर. मित्रांनो, तुम्ही ग्राउंडकडे शंभर टक्के लक्ष देताय, त्याच्यात काही दुमत नाही, पण तुम्ही थेअरीकडे तितकंच लक्ष द्या, कारण की ग्राउंडवर अक्षरशः माझे काही मित्र आहेत जे ग्राउंडवर आउट ऑफ आहेत, म्हणजे ना त्यांच्यासारखा गोळा कोणी फेकू शकत नाही, पण काय थेअरीमध्ये ते कच्चे आहेत आणि काय एक दोन मार्कावरून त्यांचा रिझल्ट जातो, तर एक दोन मार्क तुमचे जर इथून वाढले तर काय फरक आहे मित्रांनो, वर्दी असेल तुमच्या हा अंगावर येत्या काही दिवसांमध्ये. आम्ही सुरुवातीलाच म्हणलो माझ्या यशस्वी भावी विद्यार्थ्यांनो किंवा मित्रांनो, चला मग वचन विचार काय आहे? एक वचन, अनेक वचन, द्विवचन नसतं. मग एक वचनात एखादा शब्द ते तुम्हाला देतात, त्याचं एक वचन दिलेलं असतं, तुम्हाला अनेक वचन करायला सांगितलं असतं, मग अनेक वचन करायचं असतं त्याचं. नामाचा विभक्ती विचार, विभक्ती विचारमध्ये काय तुम्हाला कारकार्थ विचारण्यात येतात. मग तुम्हाला माहिती आहे विभक्ती काय, प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, संबोधन. मग विभक्ती विचारामध्ये त्याचे प्रत्यय देखील पाठ असतात तुम्हाला, तृतीयेचे द्वितीयेचे द्वितीयेचे आणि तृतीयेचे जे प्रत्यय आहेत ते सारखेच आहेत, बरोबर ना. तर मग हे जे प्रत्यय आहेत ते सारखे आहेत, पण त्यातला फरक काय, तर जेव्हा कारकार्थ तुम्हाला विचारण्यात येतात तेव्हा तिथं तुमचा गोंधळ उडतो, मग तो गोंधळ उडू द्यायचा नाही. प्रश्न अत्यंत सोपे असतात. कारकार्थ एकदा का तुमच्या डोक्यात फिट झाले, तुम्ही त्याला समजून घेतलं की सॉल्व्ह होऊन जातं सगळं. मग वचन विचार आहे, विभक्ती विचार आहे, लिंग विचार आहे. मग पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग हे तर तुम्हाला शाळेपासून शिकत आले, तुम्ही शाळेपासून शिकत आले. पण असे काही अपवादात्मक शब्द असतात की त्यांचं लिंग स्पष्ट नसतं, ते असं आपण बोलीभाषेत त्याला पुल्लिंग समजायला लागतो, पण ते निघतं काय स्त्रीलिंग किंवा ते नपुसकलिंग असतं. जसं गांडूळ, ते उभयलिंग आहे, दोन्ही लिंग आहे त्याच्यामध्ये. गांडूळीन होतं का त्याचं, गांडुळाचं गांडूळीन नाही, असं नाही होत मित्रांनो. मग हे जे काही अपवाद आहेत हे अपवाद आतापर्यंत विचारलेत आणि तेच अपवाद आपल्याला करायचेत. त्या व्यतिरिक्त असे काही आपल्या ज्ञानामध्ये भर पडेल असे काही गोष्टी मी घेऊन येईल तुमच्यासमोर, जेणेकरून तेही परीक्षेत विचारले तुमचा मार्क जाता कामा नाही, जाताच कामा नाही, गेलाच नाही पाहिजे मार्क. जसं तुम्ही सेकंदाला महत्व देता ग्राउंडमध्ये, तसं इकडे तुम्हाला तितकंच महत्व द्यायचं. चला, नामाचा हे तीन चॅप्टर, वचन विचार, विभक्ती विचार, लिंग विचार. आता पुढचं पाहायला गेलो आपण तर प्रयोग, प्रयोग चॅप्टर. मग प्रयोग चॅप्टरमध्ये काय करता, करता तर सगळ्याला माहिती आहे, कसा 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 बाहेर काढायचा, काय काढायचा, कर्म कसं बाहेर काढायचं, क्रियापद कसं ओळखायचं, हे आपण शिकणारच आहोत, हे तुम्हाला सांगितलंय मी याच्या अगोदर. पण प्रयोग चॅप्टरमध्ये आपण बोलीभाषेत नेहमी म्हणतो कर्ता कर्म क्रियापद. प्रयोग चॅप्टर ज्यावेळेस प्रश्न फिरतात ना, कर कर्तरीचं कर्मणी करा, कर्मणीचं कर्तरी करा, किंवा खाली उदाहरणं देतात आणि खालीपैकी कुठला आहे विचारतात, भावे प्रयोग विचारतात. मग तिथं तुम्हाला क्रियापद कर्त्यानुसार बदलतं का कर्मानुसार बदलतं हे गेलं बाजूला, अगोदर कर्ता कर्म हेच समजलं पाहिजे कसं आहे. आणि क्रियापद कोणानुसार बदलतं, क्रियापदावर राज्य कोणाचं आहे, क्रियापद कोणानुसार, क्रियापदावर मालकी कोणाची दाखवतो, कर्ता दाखवतो का कर्म दाखवतो का, दोन्ही दाखवत नाहीत. मग हे समजणं गरजेचं आहे. प्रयोग चॅप्टर अत्यंत सोपा आहे, पण त्याला आपण अवघडरित्या पाहतो, कारण की कसं आहे ते कोणानुसार बदलतं, तिकडं नाव टाकून पहा, हे टाकून पहा, ते टाकून पहा, तेवढं काही टाकून पाहायचं नाही मित्रांनो, काहीच टाकून पाहायचं नाही. मग कर्त्याला प्रत्यय लागला तर कर्मणी प्रयोग आहे, कर्माला प्रत्यय लागला तर कर्तरी प्रयोग आहे, आणि दोघांना प्रत्यय लागला कर्त्याला कर्मणीला तर भाव्य प्रयोग आहे. मग त्याचे काही सबटाईप्स आहेत, ते क्रियापद कसे बदलतात, काय नाही बदलतात, ते मी समोर घेऊनच येणार आहे तुमच्या. एक स्पेशल प्रयोगावर डेमो लेक्चर घेणार आहे विथ पी वाय क्यूवर, पी वाय क्यूवर. आणि तुमचा प्रयोग चॅप्टर त्या पी वाय क्यू मध्ये सॉल्व्ह झाला पाहिजे, तुमचे मार्क तिथे जाताच का नाही मित्रांनो. प्रयोग चॅप्टर, आता प्रयोग चॅप्टर झाला तर आता वाक्य विचार. <clears throat> मित्रांनो काय वाक्य विचार चॅप्टर. मग याच्यामध्ये काय आहे, तुम्हाला वाक्याचे प्रकार ओळखण्यात विचारण्यात येतात. मग उभयान्वयी आपलं केवळ प्रयोग यावे, उभयान्वयी अव्यय हे टाकून दिलेले असतात त्याच्यामध्ये, आणि केवळ वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, मग त्याचं अल्टरनेट करायला सांगतात, मिश्रचं संयुक्त, संयुक्तचं केवळ वाक्य, केवलचं मिश्र, असं करायला सांगतात. मग त्याच्यामधले तुम्हाला प्रथमतः उभयान्वयी अव्यय, त्याच्यामध्ये शब्दयोगी अव्यय हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. मग समुच्चयबोधक उभयान्वयी कुठले, केवल प्रयोगी केवल प्रयोगी वाक्यामध्ये उभयान्वयी अव्यय येते का नाही, केवल प्रयोगी वाक्य कसं असतं, ते साधं वाक्य असतं, मग साधं वाक्य कुठलं, मग मिश्र वाक्य तयार करणारे कुठले उभयान्वयी अव्यय येतं, हे सगळ्या तक्त्यामध्ये जर तुम्ही व्यवस्थितरित्या समजून घेतलं तर तिथं तुमचा मार्क जाता कामा नये मित्रांनो. मग आणखी काय, तर तुम्हाला विचारतात <clears throat> संकेतबोधक, संकेतबोधक उभयान्वय, त्यानंतर कारणबोधक उभयान्वय, त्यानंतर परिणामबोधक उभयान्वय, हे असे काही फॉर एक्झाम्पल उभयान्वयाचे प्रकार आहेत, ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आणि याच्यावरनं वाक्याचा प्रकार फिरत असतो, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. मग आणखी काय, त्यानंतर तुम्हाला हे विचारण्यात येतं वाक्यामध्ये की असे काही चिन्ह देतात तुम्हाला, <clears throat> उद्गारार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, संकेतार्थी वाक्य, मग असे तुम्हाला काही प्रश्न देतात, चिन्ह देतात. मग चिन्हांचा वापर कसा करायचा, चिन्ह कुठं कसे लावायचे, त्या चिन्हाचा अर्थ काय, हे आपल्याला कळलेलं नसतो आणि अत्यंत सोपा प्रश्न आपण चुकून आलेलो असतो आणि तीच आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक ठरते आपली, कारण की आपण सगळं काही केलेलं असतं आणि दुसऱ्या मिनिटाला आपल्या हाता आपल्या समोरून सगळं काही केलेलं हे पाण्यामध्ये मिसळलेलं असतं. तसं नाही करायचं मित्रांनो, आपल्याला एक ना एक गोष्ट आपल्याला बारकाईनं पाहायची. मग हे चिन्ह पाहणं गरजेचे आहे. मग चिन्ह कुठले कुठले आहेत, त्याचा अभ्यास कसा करायचा, त्यांना पाठ कसं करायचं, त्यांना लक्षात कसं ठेवायचं, हे सगळं मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे मित्रांनो. पुढचा चॅप्टर पाहितला समास. मग समासामध्ये काय, समासाचे चार प्रकार. समासावर तर प्रश्नांची भडीमार आहे. मग समासाचे चार प्रकार तुम्हाला पाहावे लागतात. कुठले? अव्ययीभाव समास, द्वंद्व समास, तत्पुरुष समास, अव्यय आपला बहुव्रीही समास. मग अव्ययीभाव समास आयथा प्रति बेदर बेला गैरबेन हरभरा द्विरुक्त शब्द असतात, दारू दारू गल्लू गल्लू पानो पाणी, असे काही द्विरुक्त मराठी समास असतो तो, असे काही द्विरुक्त शब्द तुम्हाला फेकून दिलेले असतात परीक्षेमध्ये आणि तुम्हाला विचारतात हा समास कुठला आहे. मग काय, प्रत्यय उपसर्ग तुमच्या डोक्यात असले, उपसर्ग तुमच्या डोक्यात असले त्याला पाठ करण्याची गरज नाही, ट्रिक्स आहेत आपल्याकडे. ते तुमच्या डोक्यात असले की लगे अव्ययीभाव समास बाजूला, द्विगु समास बाजूला, सॉरी द्वंद्व समास बाजूला, तत्पुरुष समास बाजूला, अव्ययीभाव समास बाजूला. तत्पुरुष समासाचे सहा सात प्रकार पडतात, बहुव्रीही समासाचे सहा सात प्रकार पडतात. मग इतकं करण्याची गरज आहे का, काय करण्याची गरज आहे, किती वाचावं लागतं, त्याच्या नोट्स कशा असतात, हे सगळं आपण पाहणार आहोत मित्रांनो. मग समास हा चॅप्टर तुम्हाला करायचा आहे, समासावर तुम्हाला प्रश्न आहेत. समासानंतर तुम्ही पाहाल संधी, तुम्ही पाहाल अलंकार, तुम्ही पाहाल समानार्थी विरुद्धार्थी, समानार्थी विरुद्धार्थी, समानार्थी विरुद्धार्थी. त्यानंतर वाक्प्रचार, म्हणी, वाक्प्रचार, म्हणी, हे सगळं विचारलेलं असतं मित्रांनो. मग संधीमध्ये काय? स्वरसंधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी. विसर्ग काय असतो काही मुलांना हेच माहित नसतं, विसर्ग काय असतो. अरे मग ते शिकण्यासाठी आपल्याला वर्णमाला हा चॅप्टर शिकावा लागतो आणि वर्णमाला हा बेस्ट चॅप्टर असल्या कारणानं सर्वप्रथम आपण वर्णमाला हा चॅप्टर शिकणार आहोत. आणि वर्णमाला चॅप्टरमधून दुसऱ्या चॅप्टरची हे झालेली उत्पत्ती झालेली आपल्याला कळायला पाहिजे की अक्षर काय असतात, शब्द काय असतात, त्यांची फोड कशी असते, कुठले, मग तिथं फुल स्टॉप दिल्यानंतर त्या वाक्याचा अर्थ काय होतो, आज्ञार्थ होतो, स्वार्थी वाक्य होतं का आज्ञार्थी वाक्य होतं का संकेतार्थी वाक्य होतं, हे कळणं गरजेचं आहे आपल्याला. त्याच्यामुळं हे करणं आहे आपल्याला. अलंकार, अलंकारामध्ये काय, <clears throat> अलंकारामध्ये खूप सारे प्रकार आहेत, पण अलंकार आतापर्यंत कोणकोणता विचारलाय? रूपक अलंकार आहे का, यमक अलंकार आहे का, व्यासस्तुती आहे का, चेतना गुणोक्ती आहे का, अनन्वय आहे, हे काय विचारलंय आपल्याला आतापर्यंत आलेल्या पीवायक्यूवरून दिसतं. जे काही पीवायक्यू आलेले आहे तर त्या पीवायक्यूवरून हे दिसतं आपल्याला की अलंकार चॅप्टर डिटेल करण्याची गरज नाही, पण आपण त्याचं जास्त टेन्शन घेऊन बसतो. महत्वाचे महत्वाचे अलंकाराचे काही चॅप्टर केले, काही प्रकार केले, त्याचे उदाहरणार्थ पाठ करून ठेवले किंवा ते पाठ न करता त्याच्यामध्ये अशा काही गोष्टी ज्या पाठ कराव्या लागतात आपल्याला. असं नाही की तुम्ही फक्त लक्षात ठेवणार नाही, काही गोष्टी पाठ कराव्या लागतात, मग ते पाठ करणं गरजेचे आहेत. समानार्थी विरुद्धार्थी आपण काय करतो, व्याकरणाच्या मागे लागतो, पण हा भाग पण महत्वाचा आहे ना. आपण बोलीभाषेत आपल्याला असं वाटतं की अरे हे क्लिअर आहे, हे समजून जाईल, काहीच अडचण नाही, समजून जाईल, पण नाही, त्याचे अर्थ वेगळे निघतात मित्रांनो, अर्थ वेगळे निघतात. मग असं होऊ द्यायचं का? नाही. मग समानार्थी विरुद्धार्थी, वाक्प्रचार, म्हणी या अत्यंत साधा आणि सोपा विषय जो आपल्याला करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर पाहितलं आपण तर काळ हा चॅप्टर, काळ काळ चॅप्टरवर प्रश्नांची संख्या जास्त आहे. मग काळामध्ये काय, भूतकाळ, प्रेझेंट म्हणजे वर्तमान काळ आणि भविष्यकाळ. मग एक गोष्ट येते रीती. काय आहे रीती? रीती भविष्यकाळ विचारतात, रीती भूतकाळ विचारतात, रीती वर्तमान काळ विचारतात. मग मित्रांनो रीतीच तुम्हाला माहित नसेल, काळ चॅप्टर तुम्ही शिकलाय पण रीती वर्तमान काळ, रीती भूतकाळ काय हे जर तुम्हाला माहित नसेल तर तिथे तुमचा मार्क जाणार आहे. मग ते शिकण्यासाठी रीती काय सर्वप्रथम समजून घेणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, शाळेमध्ये असताना मी पांढरी चड्डी घालत असे. काय? शाळेमध्ये असताना मी पांढरी चड्डी घालत असे. आता तू पहिलीपासनं दहावीपर्यंत पांढरी चड्डीच घालत आलाय, वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष, किंवा खाकी चड्डी घालत आलाय. तू ती क्रिया नेहमी करत आलाय, तू निरंतर करत आलाय, तू वारंवार करत आलाय. मग अशा ज्या क्रिया असतात, ज्या वारंवार केल्या जातात, ज्या नियमित केल्या जातात, ज्या नित्य केल्या जातात, त्याला काय म्हणायचं? रीती मित्रांनो. मग काळानुसार ते बदलतं, भूतकाळात, भविष्यकाळात किंवा प्रेझेंटमध्ये. That's all, एवढंच आहे मित्रांनो. मग काळ हा चॅप्टर किचकट नसून आपण त्याला किचकट केलंय. काळ शिकण्याची आत्ताच्या काळाची गरज आहे आणि काळ जो शिकल आणि काळ जो शिकल त्याचा काळ नक्की बदलला मित्रांनो. ठीक आहे, चला काळ चॅप्टर झाला. आता यानंतर पाहिलं तर काही अशा गोष्टी येतात, वाक्य पृथक्करण, वाक्य पृथक्करण, वाक्य संश्लेषण, वाक्य पृथक्करण, वाक्य संश्लेषण आणि पदपरिस्फोट. हे शब्द थोडे असे पचायला किचकट वाटतात, पण अत्यंत सोपं आहे. हे अत्यंत सोपं आहे. याच्यावर प्रश्नांची संख्या आहे बरं मित्रांनो, याच्यावर प्रश्नांची संख्या आहे. हे करायचे तुम्हाला. हे आहे, आपल्याला वाटतं हे किचकट आहे, पण नाही, ते किचकट नाही, ते अत्यंत सोपं आहे. तुम्ही ज्यावेळेस त्याच्यात असं थोडंसं वर वर ओव्हरलुक करताल ना त्याला, की अरे हे नेमकं आहे काय, आपण एकदा पाहू तरी, करून तरी बघू, तर अत्यंत सोपे चॅप्टर आहे ते मित्रांनो. याच्यावर प्रश्न आहेत. मग फक्त नाम, सर्वनाम, क्रियाविशेषण, विशेषण, क्रियापद करून चालेल का? नाही. तर हे सगळं आपल्याला करणं गरजेचं आहे, हे सगळं करावं लागणार आहे. सो त्यानंतर जर पाहिलं, आता याच्या बाहेर जर गेलो आपण तर असं काही टी सी एस विचारतं, I B P S विचारतं, काही पक्ष्यांचे आवाज आहेत, काही प्राण्यांचे आवाज आहेत, पुस्तकं आहेत, लेखक आहेत, किंवा आतापर्यंत जी संतांची पार्श्वभूमी लाभलेली आहे आपल्याला, ते पोलीस भरतीमध्ये प्रश्न पाहायला भेटतात. आणि जर आपला सांस्कृतिक वारसा पाहितला, करंट बेस बेसिकमध्ये कुठल्या काही गोष्टी चालू घडामोडी घडत असेल, एखादा एखाद्या व्यक्तीला एखादा पुरस्कार प्रदान होत असेल, जसं महाराष्ट्र भूषण असेल, या काही गोष्टी असतील, तर त्या आपल्याला करंट बेस बेसिक वाटायला लागतात, पण त्या मराठीमध्ये घुसतात, कारण की मराठी हा विषय थोडा वास्ट ओढ वास्ट आहे. करंट बेस बेसिकमधले प्रश्न तिथं फिरतात आणि कुठला ग्रंथ असतो, कुठला पुस्तक असतो, कुठल्या लेखकाविषयी कोणाचं निधन झालं, कोणाला पुरस्कार भेटला, तर तेही आपल्याला त्या दृष्टिकोनातून पाहणं गरजेचं असतं. आणि आपण स्पेशली अशा आपल्या पोलीस भरतीच्या मित विद्यार्थी मित्रांसाठी खास करून काही लेखकांची नावं, त्यांची टोपण नावं, त्यांचे ग्रंथ, पुस्तकं याचं एक छान असं सेशन घेऊन येणार आहेत विथ ट्रिक्स.
आणि ते तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे मित्रांनो. सो येणाऱ्या पोलीस भरतीसाठी इतकंच ठीक आहे असं मला वाटत नाही, याहीपेक्षा आणखी खूप काही आहे करायचं आहे आपल्याला, पुढे जायचं आहे. तर मित्रांनो तुमची आज्ञा घेतो. जय हिंद, नमस्कार.